MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
राज्यात महायुती सरकारची स्थापना झाली, त्यानंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाला. त्यानंतर आता सर्वांचं लक्ष मंत्रिमंडळ विस्ताराकडे लागलंय. नागपुरातील हिवाळी अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार करण्यात येणार असल्याचं स्पष्ट आहे. त्यामुळे आठवड्याभरात मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता वर्तवली जाते. यासाठी बैठका, चर्चा आणि गाठीभेटींना वेग आलाय. मंत्रिपदासाठी आता नेत्यांची चाचपणी सुरू आहे. महायुतीतील तिन्ही पक्ष आपापल्या पक्षातील नेत्यांशी चर्चा करत आहेत. अशातच शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांचं आणि मंत्र्यांचं प्रगतीपुस्तक तयार करण्यात आलंय. कोणाला संधी, कोणाला डच्चू? राज्य मंत्रिमंडळात समावेश करण्यासाठी शिवसेनेच्या माजी मंत्री आणि संभाव्य मंत्रिपदासाठी इच्छुक असणाऱ्या आमदारांचे प्रगतीपुस्तक शिवसेनेनं तयार केलंय. शिवसेनेच्या प्रगतीपुस्तकात दोन माजी मंत्री नापास झाल्याची देखील माहिती समोर आली आहे. शिवसेनेच्या प्रगतीपुस्तकात माजी मंत्री संजय राठोड आणि अब्दुल सत्तार नापास झाल्याच्या चर्चा आहेत. शिवसेनेच्या प्रगतीपुस्तकात मंत्रिपदासाठी इच्छुक असणारे 5 आमदार नापास झाले आहेत. शिवसेनेचे मंत्रिपदासाठी इच्छुक असणारे भरतशेठ गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, अर्जुन खोतकर आणि विजय शिवतारे पास झाल्याची माहिती आहे. महायुतीमध्ये शिवसेनेला 13 ते 14 मंत्रिपद मिळणार असल्याची माहिती आहे. यापैकी 10 ते 12 मंत्र्यांना याच आठवड्यात मंत्रिपदाची शपथ दिली जाणार आहे. तर शिवसेनेच्या प्रगती पुस्तकात पास झालेले आणि मंत्रिपदाची शपथ घेणार संभाव्य मंत्र्यांची माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. इच्छुकांची यादी बरीच मोठी. यंदा भाजप मंत्र्यांची संख्या दुप्पट होणार असली तरी इच्छुकांची यादी बरीच मोठी आहे. ज्येष्ठांना बाजूला सारत नव्यानं संधी देण्याची भाषा वास्तवात मात्र जिकिरीची आहे. त्यामुळे जुन्या आणि नव्यांचं संतुलन साधण्याचा प्रयत्न भाजपकडून होईल. मूल्यमापन करूनच ज्येष्ठांना संधी देण्याचं भाजपचं धोरण शिवसेनेनं मान्य केलंय. त्यामुळे अब्दुल सत्तार, दीपक केसरकर, तानाजी सावंतांची मंत्रिपदाची वाट बिकट मानली जात होती. उदय सामंत, शंभूराज देसाईंचा रस्ता मात्र मोकळा मानला जातोय. 2.5 वर्ष मंत्रिपदाच्या प्रतीक्षेत असलेल्या संजय शिरसाट, भरत गोगावलेंना यंदा संधी मिळू शकते अशी शक्यता वर्तवली जाते. संजय राठोड यांची देखील वाट खडतर आहे. किती मंत्रिपदे मिळणार याबाबत संभ्रम आहे. मात्र तरी खात्यांवरून शिवसेनेला नमते घ्यावं लागण्याची शक्यता वर्तवली जाते. स्वतः एकनाथ शिंदे यांनाच गृहावरून महसूलपर्यंत यावं लागलंय. नगर विकासही हाताबाहेर असण्याची शक्यता अधिक. सार्वजनिक बांधकाम, उद्योग, उत्पादन शुल्क, पाणीपुरवठा व स्वच्छता, रोजगार हमी आणि परिवहन अशी जुनी खाती शिवसेनेला मिळू शकतात.